विनम्र अभिवादन. कैलासवासी श्री जनार्दन शेठ आबा मुरलीधर बाबर यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. पुष्पांजली कार्यक्रम बुधवार दिनांक 27/11/2024 रोजी सकाळी 11 वाजून 45 मिनिटांनी. स्थळ बाबर पॅलेस, वाळूज. या निमित्ताने हरिभक्त परायण संत चरणरज बाळकृष्ण दादा महाराज वसंत गडकर यांचे सकाळी 9:30 ते 11:30 वाजता कीर्तन. मृदंगवादक हरिभक्त परायण चंद्रकांत गिरी महाराज वाठार किरोली, गायक वृंदस्वर अलंकार हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज सुतार, हरिभक्त परायण शिवाजी बापू दुर्गवाडी, हरिभक्त परायण रणजित महाराज पवार, हरिभक्त परायण सचिन भाट महाराज तासगाव. कैलासवासी श्री जनार्दन शेठ आबा मुरलीधर बाबर यांचे तृतीय पुण्यस्मरण निमित्त श्रीमती जयश्री जनार्दन बाबर यांच्याकडून जिल्हा परिषद शाळा वाळूजसाठी संगणक भेट, जलहरी स्वताक वृद्धाश्रम मोही खानापूरसाठी डिनर सेट भेट, वाळूज ग्रामस्थांसाठी स्टील डिनर सेट भेट. अभिवादक समस्त बाबर परिवार, वाळूज. लोकनेते हणमंतराव पाटील यांना अभिवादन. विटा येथील नगरपालिका व नगर परिषद शिक्षण मंडळ यांच्या वतीने लोकनेते स्वर्गीय हणमंतराव पाटील साहेब यांना पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली वाहण्यात आली. शाळा नंबर 2च्या प्रांगणात असणाऱ्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर पुष्प वाहून अभिवादन करण्यात आले. शाळा नंबर 2च्या आवारात प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी माजी आमदार सदाशिवराव पाटील, माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर, उपमुख्य अधिकारी स्वप्नील खामकर, गट शिक्षणाधिकारी विकास राजे, निलेश मार्ले, जितेंद्र वाघमारे, राजेंद्र जमदाडे, राजेंद्र शिंदे, मुख्याध्यापक शांताराम पाटील, विकास शिंदे, सुरेश कोळी, भारत आवटे, प्रकाश भोसले, संगमेश्वर कस्तुरे, मुख्याध्यापिका मंगल जगताप, अन्य शिक्षक वर्ग व मान्यवर उपस्थित होते. माणिक कांबळे यांनी आभार मानले.